नमस्कार, आज मी तुमचे काही वीस एक प्रश्न निवडून घेतलेले आहेत, त्याची तुम्हाला फटाफटा उत्तरं देतो. प्रश्न तसे छान आहेत, एखाद दुसरा गंभीर पण असेल आणि शेवटचे चार पाच आहेत ते तर एका वाक्यातले प्रश्न आहेत, त्याची एका वाक्यामध्ये उत्तरं देईल, म्हणजे आज कसं अगदी लवकर संपून जाईल. सर्वात पहिला प्रश्न आहे सुनील पवार यांचा आणि ते नाक धरून प्रश्न विचारत आहेत. मी तुम्हाला संदर्भ सांगतो. माझी जर बालमोहन विद्या मंदिरची तुम्ही व्हिडिओ पाहिली असेल, नसली पाहिली तरी सुद्धा मी तुम्हाला संदर्भात सांगतो. खाली तपशिलामध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर त्याचं काय होतं, भारतामध्ये राहत असताना भायखळ्याची आमची खोली एवढी लहान होती की शेजारचा डिसिल्वा पादला की ते आम्हाला आमच्या अंथरुणामध्ये ऐकू यायचं आणि आम्ही त्याला हसलो हे त्याला ऐकू जायचं. तर त्या विनोदावर सुनील पवार विचारत आहेत, पण डिसिल्वाने फॉगिंग केले त्यामुळे डास पळून जायचे का? हां, तर त्याला मराठीमध्ये फॉगिंग म्हणतात काय, मला माहीत नव्हतं. तर सुनील पवार, डास जायचे ना पळून, पण माशा यायच्या, म्हणजे आगीतून फुफाट्यात. पुढचा प्रश्न आहे अदिती पाटील, त्यांनी पण त्याच व्हिडिओबद्दल बालमोहन विद्या मंदिरची व्हिडिओ बघितली, त्यावरून त्यांनी प्रश्न विचारला आहे. म्हणजे त्यांनी असं विधान केलं आहे की शामू, तुम्ही लहानपणापासून मिश्किल आहात हे या व्हिडिओमध्ये कळले. माझा अंदाज आहे तुम्ही शाळेत असताना शाळेतल्या मुलींबरोबर फ्लर्ट केलेले असणार. आता फ्लर्टला मराठी शब्द काय तुम्हाला अजून माहीत नाहीये, कारण भारतामध्ये फ्लर्ट करणे आणि थोबाडीत खाणे या दोन्ही गोष्टी एकाच वेळी होतात. त्यामुळे मला भारतामध्ये असताना आणि बालमोहनमध्ये असताना तर कधीही फ्लर्ट करायला मिळालं नाही. मात्र ती कसर मी आता भरून काढत आहे. तेव्हा शाळेमधील मुलींबरोबर फ्लर्ट करायला मिळालं नाही, आता बिनधास्त करतो. म्हणजे शाळेतल्या मुलींबरोबर नाही हो, शाळेबाहेर उभा वगैरे नाही राहता मी. असं कसं तुम्ही काय विचार करता हो तुम्ही या वयामध्ये शाळेतल्या मुलींबरोबर? छे, निदान वयाची निम्मी असावी याची नेहमी मी दक्षता घेतो बरं का. त्याच्या पुढील कॉमेंट आहे समीर चव्हाटे. त्याच्या पुढची व्हिडिओ होती, मी ते इस्रायलमधलं गाव तुम्हाला फिरून दाखवलं ना, आणि तिथे जाताना मला वेळ होता तर मध्ये कुठे एक पेट्रोल पंप होता आणि तिकडे मी असं न्याहारी म्हणून सहल आपली केली, खायला प्यायला घेऊन गेलो होतो नाही का. तर तेव्हा मी कोळंबी खाल्ली आणि त्याच्यावर लस्सी प्यालो. तर त्याच्यावरनं समीर चव्हाटे म्हणतायत, कोळंबीवर लस्सी, नशीब श्रीखंड नाही खाल्लं. अहो समीर चव्हाटे, नाही खाल्लं श्रीखंड, कोंबडीवर पण काही बाकी ठेवायला हवं नको का? मग पुढे म्हणतायत नम्रता शिंदे, त्याच व्हिडिओबद्दल त्या म्हणतायत, म्हणतात की अपूर्ण वाटला व्हिडिओ. काय होतं त्या व्हिडिओमध्ये, काय होतं, मी इथनं तेलावीवरून प्रवास करून दोन तीन बसेस वगैरे बदलून त्या गावामध्ये जातो, कारण तिथे कोणाच्या माझ्या एका ओळखीच्या लोकांचा मोठा बंगला असतो, मात्र त्यांची चावी हरवलेली असते आणि ते माझ्यासाठी तिथे थांबतात आणि इथे कुठेतरी त्यांच्या मित्राकडची चावी मी घेऊन त्यांच्याकडे जातो. तर तो व्हिडिओ माझा संबंध तेलावीपासून त्या गावापर्यंतच्या प्रवासाचा आहे आणि मी त्यांच्या घरी जातो तिथे तो व्हिडिओ संपतो. त्यामुळे नम्रता शिंदे विचारत आहेत की अपूर्ण वाटला व्हिडिओ. अहो नम्रता शिंदे, एवढा मी त्यांच्याकडे प्रवास करून गेलो, ते सुद्धा परदेशातूनच त्यावेळी आले होते आणि मग त्यांनी मला बागेमध्ये बसवलं आणि तिथे मी व्हिडिओ संपवली. का? कारण त्यांनी नंतर बाटल्या काढल्या. आता कसं दाखवणार आहे तुम्हाला? तुम्हाला चालत नाही ना, काय करणार मी? तर त्या सहलीमध्ये मी मध्ये जे पेट्रोल पंपावर थांबलो होतो आणि तिकडे काय खायला वगैरे मी घेतलं, म्हणजे बॅगेतनं आणलं होतं थर्मॉस वगैरे, तर त्याच्याबद्दल शांतीलाल साळवे म्हणतायत, हे कुठले तरी अगदी गावातली प्रेमळ व्यक्ती असते ना त्याप्रमाणे त्यांनी म्हटलेलं आहे. शांतीलाल साळवे म्हणतायत, पहिलं खाऊन घे रे बाबा. <laughs> धन्यवाद शांतीलाल साळवे. मात्र पुढे दशरथ दोडके हे कोणतरी फार मोठे सुशिक्षित आणि शहरातले राहणारे उच्चभ्रू असे दिसत आहेत. दशरथ दोडके म्हणतायत, इस्रायल दाखवा, जेवण नको. हो दशरथ दोडके, म्हणजे काय दाखवू मी तुम्हाला? संग्रहालय जेव्हा मी दाखवतो तर म्हणतात की कंटाळा येतो संग्रहालय बघायचा. इथल्या चांगल्या चांगल्या इमारती दाखवतो तर त्याचा पण तुम्हाला कंटाळा येतो. तुम्हाला पाहिजे मी तिथे समुद्रावर कॅमेरा फिरवायला, म्हणजे न जेवता जिभल्या चाटायला. परमेश्वर गंडे म्हणत आहेत, असे डबे चाटून खाऊ नये, कारण त्याच्यामध्ये माझी लस्सी जेव्हा मी पितो आणि त्याला बूच असतं ना, मी चाटून पिटून घेतो, मला सवय आहे ती, कारण की दुसऱ्या कोणाला द्यायची नाही आहे. माझाच थर्मॉस मीच एकटा, आणि आपल्याला पहिल्यापासून सवय आहे. आपल्याला म्हणजे तुम्हाला नसेल कदाचित, मला आहे. तर परमेश्वर गंडे म्हणतायत असे डबे चाटून खाऊ नये. तर परमेश्वर गंडे, डबे चाटू नये तर काय बरे चाटावे आम्ही, जरा नीट विचार करून सांगा मला बरं का. पुढे काही वैयक्तिक प्रश्न आलेले आहेत. हो, प्रमोद बैसाने म्हणतायत, शामू आता लवकर लग्न करून घे रे बाबा, नाहीतर आई रागवेल. हे ना माझा कुठल्याही मैत्रिणीबरोबर फोटो घातला ना तर नेहमी त्याच्यावर लग्नाबद्दलचे comments येतात. तर तसेच ते प्रमोद बैसाने म्हणतायत, शामू आता लवकर लग्न करून टाक नाहीतर आई रागावेल. अहो प्रमोद, आता आई रागावेल आणि लग्न झाल्यावर बायको पण रागावेल नाही का? असं कसं मला अर्धवट मार्गदर्शन करता तुम्ही? पुढे पण तेच, कुठल्या तरी मैत्रिणीबरोबर माझा फोटो आहे, त्याच्यावर युजर ई आर टू असं त्यांचं नाव आहे बरं का. ते म्हणत आहेत, नवल आहे दादा, अप्सरांच्या घोळक्यात राहून तू अजून कुवारा. अहो कुवारा आहे म्हणून तर अजून अप्सरांच्या घोळक्यामध्ये आहे. मेरी तो चारो उंगली घी में और सर कढाई में. पुढे म्हणता आहेत, असेच दुसरे कुठले तरी युजर डब्ल्यू बी म्हणतायत, ते म्हणतात, शामू मी भविष्यात कधी चित्रपट निर्मिती केली तर एक कलाकार म्हणून माझ्या चित्रपटात तुला जरूर घेईन. तर युजर बी, आपले अनेक धन्यवाद, तुम्ही मला याच्या योग्य समजलात म्हणून. मला खलनायकाची भूमिका करायला जाम आवडेल. हिरोईन कोण आहे? आता काही पाच सहा प्रश्न आहेत एका वाक्यात, त्याची उत्तरं पण एका वाक्यात बरं का. सुनीता चौगुले म्हणत आहेत, शामू छान, शिक्षण काय झालं? हो, चार चौघात सांगण्यासारखं नाहीये हो. अंकुश नारायण म्हणतायत, शाळेत तुमचे पूर्ण नाव काय? सुकडा बोंबील. पुढे म्हणत आहेत, टुरिझम कॅपिटल. काकू काळजी घ्या. माझ्या आईला ते म्हणत आहेत, काकू काळजी घ्या. अहो, तुमच्या काकू नेहमी काकू करतात काळजी घेण्याबद्दल. रवींद्र आचार्य म्हणत आहेत, मी पुण्यातून बोलत आहे. अहो, मी तेलावीव येथे वाचत आहे. युजर वगैरे वगैरे क्रमांक परत ते म्हणतायत, मी एका शब्दात सांगतो, तू खराखुरा मुंबईचा टपोरी होतास हे नक्की. अजूनही आहे. पुढे म्हणतायत शेखर मानसुख, ते पण त्यांचं पण तसंच मत. काय मत झाले माझ्याबद्दल आजकाल लोकांचं. शेखर मानसुख म्हणतायत, एक नंबरचे मावाले होतात काय हो तुम्ही शामराव मुंबईला असताना? होता म्हणजे काय, आता दिसत नाही. अरे या पुढचा प्रश्न गंभीर प्रश्न आहे बरं का. स्वाती नाईक, या स्वाती नाईक आमच्या फार जुन्या सबस्क्रायबर आहे. मात्र त्यांना एक गोष्ट फार खटकली. काय झालं, मी इंदिरा गांधींबद्दल त्यांच्या प्रेमप्रकरणाची एक माहितीपूर्वक अशी व्हिडिओ बनवली होती. आता मला विनोदाशिवाय दुसरा कुठला रस येत नाही, तर मी प्रत्येक गोष्टीमध्ये असाच बोलतो. जे त्यांना खटकलं ते त्यांनी कॉमेंटमध्ये दर्शवलं. आणि पुढे त्या म्हणतात, मला जे आवडलं नाही ते माझं मत मी व्यक्त केलंय. अशा तऱ्हेने विनोदी ढंगात इस्रायली नेत्यांवर एखादा व्हिडिओ करावा, आवडेल बघायला. ओ असं आहे म्हणजे का? <laughs> म्हणजे आपले आहेत ते संत आणि दुसऱ्यांचे त्यांचे बनवा, ते आवडतील फार बघायला. अहो तुमची इच्छा मी जरूर पूर्ण करेल. काय आहे, इस्रायलचे जे काही संत असतील, राजकारणी असतील, थोर पुरुष कोणीही असतील, त्यांची तुम्हाला माहिती नाही आहे तर मग तुम्हाला कळणार कसे ते विनोद. मात्र एक आहे, मात्र त्याच्या आधी तुमचं जर मी मन दुखावलं असेल तर तुमची मी क्षमा मागतो. आणि जी तुमची इच्छा आहे की विनोदी ढंगात इस्रायली नेत्यांवर एखादा व्हिडिओ करावा, तो तुम्हाला बघायला आवडेल. मला एक दोन महिने द्या, मी अशी एक चांगली व्हिडिओ, जो नेता तुम्हाला सुद्धा परिचयाचा आहे त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवीन. त्याचा मी थोडासा आशय सांगतो आणि त्या व्हिडिओचं शीर्षक सुद्धा सांगतो. इस्रायलच्या माजी पंतप्रधान स्वर्गवासी गोल्डा मायर, त्यांच्याबद्दल एक गोष्ट येथील वाङ्मयामध्ये फार प्रसिद्ध आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगेन. आणि त्या व्हिडिओचं शीर्षक मी तुम्हाला आताच सांगतो, इस्रायलच्या पंतप्रधानांच्या गोट्या. आवडेल की नाही स्वाती नाईक आता तुम्हाला ऐकायला? छान. पुढे सम्राट घाटगे म्हणताय आहेत, तुम्ही चिंगूस आहेत काय? चिंगूस म्हणजे कंजूस ना, मला माहिती नव्हता हा शब्द मराठीमधला. बरं, मी कंजूस आहे काय? हो, तुम्हाला माहित नव्हतं मी कंजूस आहे ते? तुम्ही नवीन बघतायत का हे व्हिडिओ? हो, गेल्या दीड वर्षामध्ये व्हिडिओमध्ये सतत दिसते. मी मुलींना सुद्धा भेटायला जातो ना, आणि जेव्हा मी पिशवीतून सँडविच काढतो तेव्हा त्या पळून जातात. त्याच्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे होतं. अहो करावी लागते कंजूशी, आईला कॅन्सर झालाय नाही का, मग कामाला कसं जाणार मी आणि खाणार कुठून? पण लवकरच मी कामाला लागलो ना की असे पैसे ओधळून दाखवीन ना तुम्हाला की मग नंतर तुम्हीच म्हणा हे काय हे काय पैसे दाखवतोय पैसे दाखवतोय, म्हणजे ती सुद्धा संधी तुम्हाला मिळेल बरं का. पुढे काही विलक्षण प्रश्न आहेत, दोनच राहिले का तीन राहिलेले आहे. तर या विलक्षण प्रश्नांपैकी पहिला प्रश्न आहे संतोष भालेराव. ते म्हणतायत, लोकांना तू काय खातोस यावर अजिबात इंटरेस्ट नाही, म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिदमपेक्षा तुम्ही भारी. आमच्या सर्व प्रेक्षकांना काय आवडतं काय नाही आवडत त्याचं सर्वेक्षण तुम्ही छान केलेलं दिसतं आहे. सर्वेक्षण हा शब्द सुद्धा ना इंग्रजीमध्ये ज्याला सर्वे म्हणतात, तर सर्वे सर्वेक्षण, मग हा शब्द मराठीतून इंग्रजीमध्ये गेला का इंग्रजीमधून मराठीमध्ये आला, हा प्रश्न मला या प्रश्नापेक्षा जास्त पडला आहे. त्यामुळे संतोष भालेराव तुमचे अनेक धन्यवाद. पुढे रघुनाथ पाटील म्हणत आहेत, इस्रायल मोसादमध्ये बहिर्जी नाईकांचा इतिहास सांगला जातो. अरे काय म्हणता तुम्ही, इस्रायलच्या मोसादमधल्या गोष्टी इथल्या पंतप्रधानाशिवाय इतर कोणालाही माहिती नसतात, इथल्या संरक्षण मंत्र्याला सुद्धा माहिती नसतात. त्या तुम्हाला माहिती आहेत की मोसादला इथे काय शिकवलं जातं. धन्यवाद रघुनाथ पाटील. जगन्नाथ सूर्यवंशी म्हणता आहेत, हेच इस्रायल एकोणीसशे बहात्तर वॉरमध्ये पाकिस्तानकडून भारताविरुद्ध लढायला उतरले होते. जगन्नाथ सूर्यवंशी, भारताविरुद्ध इस्रायल लढायला उतरलं होतं पाकिस्तानच्या बाजूने. तुम्हाला मी नमस्कार करतो, कोपऱ्याहून नमस्कार करतो, शिरसाष्टांग नमस्कार करतो, टक्कल साष्टांग नमस्कार तुम्हाला.